नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत शेपूची पातळ भाजी. शेपूची पातळ भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: स्वच्छ धुतलेला शेपू, एक कापलेला टोमॅटो, एक कापलेला बटाटा, एक वाटी तुरीची डाळ आणि शेंगदाणे. तर कुकरमध्ये आपल्याला शेपूची भाजी आणि तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे. तर ही मी धुतलेली तुरीची डाळ कुकरमध्ये घालते आहे. तर कुकरमध्ये मी तुरीची डाळ घातलेली आहे. त्यानंतर मी धुतलेला शेपू घालणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे कापलेला टोमॅटो, त्यानंतर एक कापलेला बटाटा आणि थोडे शेंगदाणे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो बटाटा छान शिजेल याच्यामध्ये. हे असं मिक्स करून घेतलं की आपल्याला याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. फोडणीसाठी लागणारे साहित्य: एक कापलेला कांदा, कढीपत्त्याची पानं, ठेचलेला लसूण, मोहरी, हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. तर तुम्ही इथे बघू शकता आपली शेपूची भाजी आणि तूर डाळ इथे छान शिजलेली आहे. तर आता आपण करणार आहोत फोडणीची तयारी. तर आपल्याला इथे 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता घालायची आहे मोहरी. तर मोहरी छान झालेली आहे. यामध्ये मी घालणार आहे ठेचलेला लसूण. तर लसूण छान झालेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे कढीपत्त्याची पानं. त्याला थोडंसं आपण फिरून घेऊया. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. कांदा छान असा तेलामध्ये होऊ द्यायचा. तर आपण घालून घेणार आहोत याच्यामध्ये मीठ.
त्यानंतर आपल्याला घालायची आहे लाल मिरची पावडर. तर 1 चमचा मी लाल मिरची पावडर घालते आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद. त्यानंतर घालायचा आहे आपल्याला कांदा लसूण मसाला, तोही 1 चमचा मी इथे घालून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये मिक्स होईल असं फिरवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये 1 मिनिट याला शिजू देऊया आपण. तर आता याच्यामध्ये आपल्याला शिजलेली शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. याला छान असं मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे सगळी शेपूची भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर तयार आहे खाण्यासाठी शेपूची पातळ भाजी. तर यावरती मी मस्त अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. या पद्धतीने शेपूची भाजी जर तुम्ही बनवली तर याने शेपूची भाजी खाल्ल्याने जो ढेकर येतो तो येत नाही. तर नक्की बनवून बघा शेपूची पातळ भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.